नमस्कार, लाईव्ह व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला वन टक्स ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे. उंची आहे 13.5 शिवून, छाती 30 इंच आहे, मोंढा गोलाई आहे 14 इंच, शोल्डर 14 इंच, पुढचा गळा 5.5 आहे आणि बाहीची उंची आहे 3 इंच, रुंदी 9.5 इंच. खूप सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला मागचा भाग येत असेल तर तुम्ही समोरच्या भागाची कटिंग सहज करू शकता. आता 13.5 इंच आहेत, आपल्याला 14.5 घ्यायची आहे. पहिले रुंदीचं माप टाकायचं आहे. 7.5 प्लस 2 इंच शिलाई मार्जिन, 8.5, 9.5. 9.5 रुंदी घ्यायची, 14.5 इंच उंची. शोल्डर 14 इंच, 14चा हाफ होतो 7 इंच, त्यामधून आपण 2 इंच काढून टाकू, 5 इंच ठेवू. 5.5 इंच ही मोंढ्याची उंची आहे. बघा, उंची आहे 14.5 इंच, रुंदीचं माप आहे, तिची छाती आहे 7.5 इंच रुंदी, 2 इंच शिलाई मार्जिन. त्यामध्ये शोल्डर 14 इंच होतं, 7 इंच घेतलं, त्यातून 2 इंच काढले, 5 इंच घेतलं. 8.5 इंचाचा गळा आहे. आपण इथं 5 इंच शोल्डरची रुंदी घेतली, 5.5 इंच उंची घ्यायची, म्हणजे अर्धा इंच आपल्याला शोल्डरमध्ये जाईल शिलाई मार्जिनसाठी.
इथं 1.5 इंचवरती मार्क करून घ्यायचे. आता बघा, इथून आपण 7.5 इंच घेतलं, आपली छाती घ्यायची 7.5 इंच इथून घेतलं. आता इथं आपण मोंढा घेतला, मोंढ्याची उंची घेतली. या दोन्हींचा हाफ काढून घ्यायचा इथं. बघा, या दोन्हींचा हाफ आला, इथं एक मार्क करायचं, तोच हाफ इथं घ्यायचा आहे वरती. जितकंही अंतर येईल त्याचा हाफ काढून घ्यायचा, हाफ वरती मार्क करायचं, तोच हाफ इकडे घ्यायचा. हे आपण मागच्या शेपसाठी वापरू शकतो. असा आकार द्यायचा इथून थोडासा खाली. मग असा खाली आकार दिला तर आपल्या इथे झोळ पडत नाही यामुळे. आता गळ्याची उंची आहे 8.5 इंच. तर उंची 8.5 इंच आहे, तर आपल्याला इथं शोल्डरसाठी अर्धा इंच सोडायचे वरती आणि नंतर उंची टाकायची 8.5 इंचवरती. तर मग 8.5 उंची तयार आहे, तर मग काय करायचं, 8 इंचवरती टाकायचं. नंतर इथून आपल्याला शिलाई मार्जिन अर्धा इंच लागेलच, त्यासाठी अगोदर गळा हा जितका आत सांगितलेला आहे तितकाच टाकायचा नाही, त्याच्या अर्धा इंच वरती टाकायचं आहे. आता हा मुलीचा Blouse आहे छोट्या, छोटी मुलगी म्हणजे तरी 15 वर्षाची आहे, 12 ते 13 वर्षाची काहीतरी. तर गळ्याची रुंदी ठेवणार आहेत मी खालच्या साईडला सुद्धा 2 इंच आणि वरच्या साईडला 2 इंच. इथून 1 इंचवरती आकार द्यायचा आहे गोलवा. आता हा टक्स मागचा टक्स कसा घ्यायचा, तर शोल्डरचा दोन्ही तर मध्यस्थी काढायचा आहे असा, आणि यावरती शोल्डरचं माप आहे, टक्सचं माप टाकायचं आहे. इथून टक्स हा अर्धा इंचपेक्षा कमीच ठेवायचा आहे, पुन्हा मागून फुगा पडतो. उंची गळ्याच्या खाली ठेवायची 4.5 5 4 पर्यंत, जसा गळा असेल तसे. आता इथून समोर अर्धा इंचवरती आपल्याला वरती तिरपी लाईन ओढायची आहे या टक्सपासून अर्धा इंचवरती फक्त अशा तिरपी लाईन ओढायची. इथं काय होतं, आपण जेव्हा टक्स मारतो त्यावेळेस हा भाग खाली येतो असा, तो येऊ नये म्हणून हा अर्धा इंचवरती वरती तिरपी कट मारली तर तो येत नाही, सरळ अशी पट्टी येते. आता इथून आपण हे कटिंग करून घेऊ. आता आता इथं आपल्याला समोरचा टक्स मारायचा आहे, तर टक्स तुमच्यावरती आहे, तुम्हाला किती पफ हवा आहे ते समोरच्या साईडला. तर जास्त मोठा जर पफ हवा असेल तर तुम्ही टक्सची इथं रुंदी वाढवू शकता. जसे आपण कटोरीचं करतो अगदी त्याच पद्धतीने. आता हा छोट्या मुलीचा Blouse आहे तर मला फक्त 1 इंचाचा टक्स घ्यायचा आहे दोन्ही साईडला. तर मी इथं 1 इंचच कपडा वाढवणार आहे खालच्या बाजूने. तर हा मी पट्टीचा Blouse शिवणार आहे. तर ह्या ब्लाऊजला क्रॉस पट्टी राहणार नाही, खाली फक्त पट्टी राहील. आपण जी फोल्ड पट्टी म्हणतो तिला आपण तुरपाई करायची, हात शिलाई. तर या ठिकाणी जितकी उंची आहे तितकी टाकून घ्यायची आहे वन टक्स ब्लाऊजसाठी. बघा उंची तर इतकी झाली आपली, उंचीवरती मार्क करून घ्यायचं. आता इथे अर्धा अर्धा इंच आपल्याला हुकाय पट्टीसाठी सोडायचं आहे. हुकाय पट्टीसाठी अर्धा अर्धा इंच सोडायचं. समोरचा गळा 5.5 इंच आहे फक्त. आता इथं आपल्याला शोल्डरचं मार्जिन ठेवायची गरज नाही, कारण हा मागचा भाग आपण मार्जिन ठेवूनच केलेला आहे कटिंग, त्यामुळे 5.5 आहे तर मग 5 इंचावरती इथं मार्क करायचे. गोल आकार देऊन द्यायचा.
आणि जशाला तसं फक्त खालच्या साईडला अशी तिरपा कट ठेवायचा आहे टक्ससाठी फक्त. तर याची सुद्धा कटिंग करून घ्यायची. हा झाला मागचा आणि समोरचा भाग. आता आपण बाही कटिंग करू. बाहीसाठी 4 पदरी घडी टाकायची, आपल्याला 2 बाह्या काढायचे. छातीचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिन घ्यायची. त्यामध्ये बाहीची उंची बघायची प्रथम किती ती. बाहीची उंची आहे इथं 3.5 इंच. 3 इंच बाही इथं मला 4 इंच घ्यायची आहे. दोन्ही बाजूने शिलाई मार्जिन 4 इंच उंची. तिरपा टेप पकडायचा, जितकं येईल तितकं ठेवायचं. कमी पडत असेल तर समोरच्या साईडला तुम्ही कपडासुद्धा लावू शकता अस्तरला. एक लाईन अशी ओढायची. आता इथून 3 इंच समोर दोन्ही भागे समान घ्यायचे 3 इंचपासून. नंतर इथून 1 इंचवरती मागचा आकार द्यायचा. मोंढा गोलाई बघायची किती ती. मोंढा गोलाई इथं 14 इंच, 14चा हाफ होतो 7 इंच. 7 इंचवरती बाहीची परफेक्ट फिटिंग आहे, जी शेवटचं माप राहील. 7 इंच बघायचं आपलं कुठे येतं ते. असा तिरपट असा टेप असा गोल गोल जसा आपला दंडघेर असतो, आपला काखेचा भाग असतो तसा पकडायचा आहे. बरोबर आपल्याला बाही येऊन जाते. एवढं शिलाई मार्जिन राहतं. तर इथून आपली बाहीची फिटिंग राहील. आता इथपर्यंत मागचा भाग असा घ्यायचा आहे आणि इथून असा समान करायचा आहे. हा समोरचा भाग हा वाटलंच तर तुम्ही आता कटिंग करू शकता किंवा मग शिवते वेळेससुद्धा तुमचा जर मागं पुढं होत असेल, उलटं सुलटं होत असेल तर तुम्ही शिवते वेळेस समोरचा भाग हा कटिंग करायचा आहे. 9.5 इंच बाहीचा दंड घेरे, 9.5चा हाफ घ्यायचा आहे. जितकं शिल्लक राहिलं तितकं पट्टीसाठी घेऊन घ्यायचं समोरच्या. हुक आणि आयपट्टीसाठी, हुक पट्टीसाठी आपण हा अस्तरचा कपडा वापरणार आहोत. आयपट्टीसाठी अस्तरचा कपडा हा जो मेन फॅब्रिक आहे त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे कडकपणा येण्यासाठी, आणि नंतर आयपट्टी बनवायची. Blouse शिवते वेळेस ज्यावेळेस तुम्ही कटिंग करता त्यावेळेस फुल बघायचे कोणत्या साईडला येते. आता इथे दोन्ही बाजूने सेम आहे, या बाजूने घेतलं तरी सेम आहे आणि या बाजूने घेतलं तरी सेम आहे, उभ्या आणि आडव्यासुद्धा. मेन फॅब्रिकचा गळा हा कटिंग करायचा नाही, तो शिवते वेळेस कटिंग करायचा आहे. अगोदर शिलाई मारून घ्यायची त्याला.
आता बघा या ठिकाणी आपण 1.5 इंचावरती वरती असा तिरपा कट देणार आहोत हुकायपट्टीच्या साईडनं. आणि आपला जो टक्स राहील तो आपला 3 इंचावरती ठेवायचा आहे इथे समोरच्या बाजूचा. आता जेव्हा मोठ्या मापाचा शिवता त्यावेळेस आपला टक्स पॉईंट बघायचा आहे किती साईजवरती. आता इथं समजा 7.5 आहे किंवा मग तुमचं 32चं असेल किंवा 36चं असेल तर तुम्ही असा मापून घ्यायचं आहे तिथपर्यंत आणि खाली 1 ते 1.5 इंच यायचं आहे.
बाही टाकून घेऊ. थोडासा कपडा हा शिल्लक ठेवायचा आहे समोर दोन्ही बाजूने. चला आजच्या लाईव्हमध्ये इतकंच होतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.